नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आत्ताच बघा मी स्वतःसाठी एक कुर्ती शिवली आहे. कॉटनचं माझ्याकडचंच कापड होतं, बरेच दिवस ठेवून दिलेलं त्याला. हे माझ्याकडं सुंदर असं पुढं केलं आहे बघा. मी ते घेतलेलं एका ठिकाणवरनं, पारिजातमधनं, हे पुढं जे लावलं आहे ते, आणि बाहीला लेस असं दाखवलं तुम्हाला. चला आता दुकानातल्या कामाला सुरुवात करते. नवरीची कामं आहेत, सगळे ब्लाऊज शिवले पण दाखवायचेच विसरले, असं झालं. म्हणजे शिवून झाल्यावरच्या व्हिडिओज करायच्या राहिल्या, पण जाऊन देत. थोडंसं माझं जे रुटीन आहे आजचं ते तुमच्यासोबत शेअर करावं असं ठरवलं. प्रिन्सेस कटचेच सगळे ब्लाऊज आहेत, काही बोटनेक आहे, काही डीप गळा आहे, असे 4 ब्लाऊज होते त्या नवरीचे. आणि अचानकच लग्न ठरलेलं त्या मुलीचं, त्यामुळं तिनं 4च टाकलेले, तिला डिव्हाइड करायला लागलं, 2 या टेलरकडं, 2 त्या टेलरकडं. असं अचानक लग्न ठरलं की नवऱ्यांची कामं घ्यायला लागतात आणि त्याच्यामुळं जे आधी काम आलेलं आहे त्यांना थोडासा डिले होतो. पण माझे सगळे कस्टमर खूप छान आहेत, मला खूप छान सहकार्य करतात. आता बघा हे झालं, आता साडीला फॉल लावायचं काम चाललेलं आहे, हातशिलाई करायचं चाललेलं आहे. हातशिलाई करताना मी असं मशीनवरतीच साडी घेते आणि हातशिलाई करते. खूप पटकन होतं, साधारण 10-15 मिनटात साडी माझी होऊन जाते. आणि फॉल लावणं, कोस काढणं, दोरा ओवणं ह्याला एक 15 मिनटं धरते मी. त्याच्यामुळं साधारण अर्ध्या तासामध्ये एक साडीचा फॉल होऊन जातो. त्यामुळं मी काही साड्या बाहेर देतच नाही, कारण साड्या सगळ्या माझ्याकडं जे कस्टमर आहेत ते सगळं चांगल्या क्वालिटीचं जे काम असतं ते माझ्याकडं आणतात. आता ही साडी बघाल तर 5000ची आहे, त्यामुळं मी दुसऱ्या बायकांना देण्याची रिस्क, साड्या फॉल पिकोला कशालाच मी बाहेरीतले कपडे म्हणजे बाहेर करण्यासाठी देतच नाही. मी स्वतःच्या हातानं स्वतः करते, कारण कुठं थोडंसं जरी काही झालं तरी ते मिळणार किती त्याच्यात आणि घालवणार किती असं होतं. त्या नवरीनं शालू घेतलेला नाही आहे, त्याच्याऐवजी तिचीही काहीतरी पैठणी आहे, पण मला त्याच्यावरती लेबल तर आहे 6,500चं, पण कितीला मिळाली मला काही माहीत नाही. पण ब्लाऊजवरती वगैरे सगळ्यावरती आरीवर्क आहे. ऑलरेडी पिसावरतीच आरीवर्क हल्ली येतं, त्यामुळं आरीवर्क पूर्वी मी करून द्यायचे, पण आता आरीवर्क काही करायला लागत नाही, कारण भरपूर बऱ्याचशा कॉस्टली ज्या साड्या असतात त्याच्यावरती आरीवर्क येऊनच जातं.
आणि खरंच साडीचा कलर खूपच छान आहे आणि शालू घेण्यापेक्षा हल्ली मुली अशाच साड्या घेतात. परत तिनं एक हे घेतलं आहे रिसेप्शनसाठी, ते पण मला व्हिडिओ करायचंच माझं राहून गेलं. काय असतं ते असं घागरा ब्लाऊज, ते बऱ्याचशा व्हिडिओज करणं खूप अवघड जातं, त्यामुळं मी नाही केलं. त्याला आपण अल्टर करायचं होतं, तिची कंबर बारीक आहे. हा ब्लाऊज बघा शिवून झाला. ब्लाऊज खरंच त्याच्यावरचं आरीवर्क खरंच खूप छान आहे. हे आरीवर्क करायला 1500 रुपये मी घ्यायचे, पण हल्ली ब्लाऊज पिसांवरती 6500च्या साडीवरती म्हणजे त्याच्यात ते काढून टाकतात पैसे. त्याच्यावरती खूप सुंदर असं आरीवर्क आहे. बाहीलासुद्धा तुम्ही बघू शकाल मोराचे सुंदर डिझाईन आहेत. पैठणीवरती मोराचं सुंदर आरीवर्क केलेली बाही, नवरीला वेगळं काही करायची गरजच नाही. खूपच सुंदर सुंदर तिच्या साड्या होत्या. पण काय झालं, मी ब्लाऊज शिवले आणि इतकं ती म्हणजे तिला तिचा चुडा होता, त्याच्यामुळं तिला बाहेर पडता येणार नव्हतं. त्याच्यामुळं तिचं कोण येणार जाणार होतं, कोण भाऊ येणार आहे खाली, वडील येणार आहेत खाली, त्यांच्यासोबत एक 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 असं करून मला ते 4 ब्लाऊज द्यायला लागले. त्यामुळं असा शिवून झाला की तोपर्यंत तिचं न्यायला कुणीतरी दारात उभं असं झालं. त्यामुळं मला त्याच्या व्हिडिओच करता आल्या नाही तयार झाल्यानंतरच्या. पुढं आता 2 आहेत बघा, मी दाखवते. फुग्याच्या बाह्याचे 2 ब्लाऊज शिवले, त्यातले पण 2चं माझ्याकडनं काहीच व्हिडिओच करणं झालं नाही. काय होतं, खूपच गडबड होती कधी कधी काही काही गोष्टी मॅनेज करता करता, त्याच्यामुळं व्हिडिओ काढणं झालं नाही. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत आहेत, भरपूर जणं मला मनानंच हाईप करतायत. मला माहीतच नव्हतं की हाईप हे काय असतं, तर बऱ्याचशा जणांनी मला मनानंच हाईप केलं आहे. तर नक्की जायच्या आधी माझ्या चॅनलला हाईप करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज मी काही नाही दाखवलं, आज मी माझं एक रुटीन दाखवलं आहे. आता ही बघा साडी आहे, ही सुद्धा साडी आहे. साडी मी काही आत्ता दाखवली नाही. आता हा शिवायचा आहे ब्लाऊज मुनिया पैठणीचा. आता ह्याला मी हा तर दाखवायचीच विसरली, ह्याचीसुद्धा बाही खूप छान केली आहे, पण ती मी दाखवायचीच विसरली. आणि हा एक शिवायचा आहे. आता असं बिलबुक असतं बघा, बिलबुकामध्ये सगळी मापं लिहून ठेवलेली असतात, ती बघून त्याच्यातनं व्यवस्थित त्याच्यात सगळं लिहून ठेवायला लागतं. प्रत्येकाची बाही वेगळी असती, प्रत्येकाचं सगळं वेगळं असतं, त्यामुळं ह्या गोष्टी करताना वेळ लागतो, थोडासा तुमच्या ऑर्डरला डिले होऊ शकतो. तर तुम्ही माझी शिलाई दाखवली मी किती घेते ती. मी प्रिन्सेस कटची शिलाई 450 रुपये घेते. आणि फॅशनचे आता बाह्या फुग्यांच्या होत्या, फुग्यांच्या बाह्यांना मी 70-70 रुपये वरती लावते. आता हे बघा, ही एक फुग्याची, दुसरी एक आहे, मी कदाचित पुढं ती ॲड करीन, आहे माझ्याकडं जर त्याची व्हिडिओ केली असली तर. पफ स्लीवमधले 2 पॅटर्न या नवरीचे होते.
फिटिंग फिनिशिंग खूप छान असतं, त्यामुळं माझे कस्टमर कायमस्वरूपी असतात. माझ्या दुकानामध्ये मी कुठंच ब्लाऊज अडकवणं, ड्रेस अडकवणं करत नाही, तरीही काहीही न करता आपोआप माझ्या दुकानामध्ये कस्टमर चालून येतात. आत्ता ना माझ्या शेजारी एका लेडीजनं, म्हणजे मला भरपूर काम असतं हे बघून इथल्याच एका लेडीजनं माझ्याच शेजारच्या गाळ्यामध्ये दुकान सुरू केलेलं. सुंदर फर्निचर केलं, खूप खर्च केला त्यांनी आणि बाहेर असं ब्लाऊज अडकवण्यासाठी शोकेस केलं, त्याच्यामध्ये ब्लाऊज अडकवले. पण खरं सांगू का, ब्लाऊज अडकवण्यापेक्षा ना आपली माउथ पब्लिसिटी झाली तर ते जास्त सुंदर असतं. आपण कामच असं करून द्यायचं की ते काम दुसरं काम घेऊन आलं पाहिजे. माझा तर हाच फंड आहे. गिऱ्हाईकाचे ब्लाऊज मी कधीच दुकानात अडकवत नाही, त्यामुळे माझं दुकान मोकळं मोकळं दिसेल तुम्हाला कदाचित, पण काम खूप असतं, कारण शिवून झाल्यावर लगेच देऊन टाकायचं कस्टमरला, कस्टमर येईपर्यंत पिशवीत ठेवून द्यायचं, असं करते मी. तरी प्रत्येकाची स्वतःची अशी एक स्टाईल असते. तर त्या ताईंना ना खरं सांगू 2 महिने त्या होत्या आणि मी येते दुकानात 12 वाजता, त्या यायच्या 9 वाजता आणि त्या दोघी होत्या सासवा सुना. तरीही त्यांच्या, मी जर नसले ना तर माझ्या शेजारी अजून एक बिहारी टेलर आहेत, ते फक्त ड्रेस शिवतात. माझे जे ब्लाऊजचे कस्टमर आहेत ना ते त्यांच्या दुकानात ठेवून जातात. जर मी दुकानात नसले तर जाता जाता कुठं ऑफिसला जाणाऱ्या बायका असतात, तिथं शाळा आहे, शाळेत येणाऱ्या बायका असतात, त्या शेजारी जे जेंट्स आहेत एक जुफीवाले, त्यांच्या दुकानामध्ये माझ्यासाठी ब्लाऊज ठेवून जातात मी नसले तरी. म्हणजेच आपलं काम हे खूप छान करायचं, कामामध्ये एवढं परफेक्ट राहायचं की कुठं कशाला नावं ठेवायला जागाच उरणार नाही. आणि कस्टमर हे आपल्याकडं असं जर आपण काम केलं तर खरंच पळत पळत येतात. आता ही बघा पफ स्लीव तयार झाली. आता ह्याच्यावरून इस्त्री वगैरे केल्यावरती ती खूप छान दिसते. कस्टमरनं ब्लाऊज घालून बघितले, कस्टमरला ब्लाऊज खूपच छान बसले. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तुम्हाला या स्लीवच्या डिझाईन, तुम्हाला हे नेक पॅटर्न मी हळूहळू शिकवणार आहे. 21 दिवसांचा मी कोर्स घेते आहे सध्याला. हे सगळं बघून तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवते, तरी माझा 21 दिवसांचा कोर्स नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला इथंच थांबते. आणि जर मला आत्ता मी ती अजून एक स्लीव बनवली आहे, ती जर मला सापडलीच तर मी त्या ह्याच व्हिडिओमध्ये ती स्लीवही ॲड करते. हे बघा, जेवढं माप घेईन तेवढाच बरोबर गळा, त्या आरीवर्कला ॲडजस्ट करणं, ते आरीवर्क जसंच्या तसं परफेक्ट दिसणं, हे सगळं खूप छान प्रकारे फिनिशिंग सकट होतं. तरी आता हे बघा मापसुद्धा आहे कस्टमरचं, जेवढं माप घेईन तेवढंच बरोबर असतं, त्याच्यात ना कमी ना जास्त. तर असे ब्लाऊज तुम्हाला शिकायचे असतील तर मी जो 21 दिवसांचा कोर्स सुरू केला आहे तो पूर्ण प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खरंच खूप फायदा होईल.
चला, जर मला व्हिडिओ सापडली अजून एक स्लीव होती त्याची किंवा अजून काय, तर मी ती पुढं टाकते. नाही टाकली तर काम काय रोजचंच आहे, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू होऊन जाईल. चला, आज इथंच थांबूयात. बाय.